अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर माणसाचा मृत्यू ज्या ठिकाणावर होणार आहे, माणूस नेमकं तेथा कसा पोहोचतो हे तुम्हाला प्रत्येक वेळेस तर प्रश्न पडलेलाच असतो की आपण असं म्हणतो की हा तर हा आत्ता मला इथं दिसला, परंतु तो तिथं का गेला, तिथं त्यांनी जायला नाही पाहिजे होतं, त्याचं तिथं तर काहीच काम नव्हतं, तरी पण तो त्या ठिकाणी गेला का? कारण त्याचा मृत्यू तिथं लिहिलेला असतो म्हणून तो त्या ठिकाणी जातो. त्याच्या मनातही जरी नसलं ना त्या ठिकाणी जायचं तरी पण तो तिथं पोहोचतो, कारण तसं त्याच्या भाग्यात लिहिलेलंच असतं, कारण त्याचा मृत्यू तिथंच लिहिलेला असतो म्हणून तो माणूस त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो. आपण तर पाहिलंच असेल, परीक्षित राजाला त्याचा मृत्यू माहीत होता, त्याने किती प्रयत्न केले. असं म्हणतात की काचाचा बंगला बांधला, परंतु काय बोरं खावीशी वाटली आणि परीक्षित राजाचा साप चावून मृत्यू झाला. तसंच आहे, आपण मृत्यूला कितीही पळालो तर मृत्यू आपल्या मागं येतो आणि आपला मृत्यू ज्या ठिकाणी होणार आहे किंवा ज्या दिवशी लिहिला आहे त्या दिवशी तो घडतोच. त्यामुळं तुम्हाला आज मी त्याच्याबद्दल एक थोडं उदाहरण सांगणार आहे. तर चक्रवर्ती सम्राट नावाचा एक राजा होता. हा राजा खूप पराक्रमी, कुशल आणि प्रजेचं पालन करणारा म्हणजे परोपकारी राजा होता. राजा विक्रमादित्य त्यांचं नाव होतं. तो आपल्या प्रजेवर स्वतःच्या पुत्राप्रमाणे प्रेम करायची. परंतु राजाची एक सवय होती, तो रात्री वेषांतर करून नगरामध्ये आपल्या प्रजेची हालचाल जाणून घेण्यासाठी जात असे. राजा एका दिवशी वेश बदलून अशाच रात्री नगर भ्रमण करण्यासाठी निघाला. तर मध्यरात्रीच्या वेळी राजा परिक्रमा करत असताना तो ज्या मार्गावरून जात होता त्याच मार्गाला घनदाट जंगल होतं. अचानक राजानं पाहिलं की एक तरुण लाकूड तोड्या खांद्यावर कुऱ्हाड घेऊन जंगलाने चालला आहे. तो तरुण लाकडे तोडण्यासाठी एका झाडावर चढला. इतक्यात राजा विक्रमादित्यने पाहिलं की खूपच भयानक असं अस्वल धावत त्या वृक्षाच्या दिशेने येत आहे आणि त्यानंतर ते अस्वल त्या झाडावर चढलं. ज्या झाडावर तो तरुण लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी चढला होता त्या झाडावरच अस्वल चढलं. हे पाहून राजाला खूप आश्चर्य वाटलं, कारण अस्वल कधी झाडावर चढू शकत नाही. जेव्हा त्या तरुणाने लाकूड तोड्याने अस्वल त्या दिशेने येत आहे हे पाहिलं तेव्हा त्याला खूप भीती वाटू लागली. भीतीने त्याचं हातपाय थरथर कापू लागले. याच भीतीने ज्याने त्या झाडाच्या फांदीचा हात पकडला होतो तो हात त्याचा सुटला व तो झाडावरून खाली पडला व अशा प्रकारे त्या तरुणाचे प्राण गेले. तुम्हाला माहिती आहे का, आता हे झाडावरून आणि अस्वल झाडावरून खाली उतरले. राजा हा प्रकार पाहून थोडा अस्वस्थ झाला, कारण अस्वल झाडावर चढला त्यानंतर तो लाकूडतोड्या तरुण झाडावरून खाली होऊनच पडला आणि त्याचा मृत्यू झाला. अस्वल खाली उतरला तेव्हा त्या अस्वलाने एका सुंदर मुलीचं रूप धारण केलं व त्यानंतर ती सुंदर मुलगी जंगलात असणाऱ्या एका विहिरीजवळ गेली व विहिरीच्या काठावर बसली. राजा लांबूनच हा प्रकार पाहत होता. राजा विचार करत होता की अस्वल आता ही मुलगी झाली आहे, आता तो पुढे काय करेल. थोड्या वेळानंतर राजाचे दोन शिपाई जे रात्रपाळी करत होते त्या विहिरीजवळ आले. ते दोघे सख्खे भाऊ होते. त्यांनी विहिरीजवळ ती सुंदर मुलगी पाहिली आणि जेव्हा ती सुंदर मुलगी दिसली तेव्हा तो छोटा भाऊ मोठ्या भावाला म्हणाला, दादा बघ, त्या विहिरीच्या काठावर किती सुंदर मुलगी बसली आहे. माझं मन करत आहे की मी या मुलीसोबत लग्न करावं. मोठा भाऊ म्हणाला, मी मोठा असताना तू कसं लग्न करणार, कारण तू तर छोटा आहे, मी मोठा आहे ना, मग छोट्याच्या अगोदर मोठ्या भावाचंच लग्न असतं ना, असा तो म्हणू लागला. मग छोट्या आणि मोठ्या भावाच उगाच भांडण करत बसले. म्हणजे काय, त्या दोघांचंच भांडण लागले, कारण त्यांना त्या सुंदर मुलीबरोबर लग्न करायचं होतं. ते विसरले की ते दोघं भाऊ आहेत, म्हणून त्या दोघांचं भांडणं लागलं. तर आपल्यासोबत कोण लग्न करू इच्छिते, ज्यांच्यासोबत ही मुलगी लग्न करू इच्छिते त्या आपल्या दोघांपैकी तोच या मुलीसोबत लग्न करेल, अशा प्रकारे आपसात ठरवून दोघे भाऊ त्या मुलीजवळ पोहोचले. मोठ्या भावाने त्या मुलीला प्रश्न विचारला, हे सुंदर स्त्री, तुम्ही कोण आहात, इथं काय करतात? ती मुलगी म्हणाली, मी जवळ एका गावात राहते, माझ्या नवऱ्याला शोधत मी इथं आले आहे. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, तुमचा नवरा कुठं आहे? आम्ही तुमच्या नवऱ्याला शोधायला मदत करू इच्छितो का? तर ते म्हणाली, मी नवरा शोधत आहे म्हणजे मी कुमारिका आहे आणि मी एका चांगल्या वराच्या शोधात आहे. जर माझ्या नवऱ्याला मी शोधत आहे. तेव्हा छोटा भाऊ म्हणाला, आम्ही दोघेसुद्धा कुवारी आहोत. तुझी इच्छा असेल तर आम्हा दोघांपैकी तू एकासोबत लग्न करू इच्छिते. तेव्हा ती मुलगी म्हणाली, मी तुम्हा दोघांपैकी कोणा एकासोबत लग्न करू शकते, परंतु माझी एक अट आहे. तेव्हा दोन्ही भाऊ म्हणाले, कोणती अट आहे? मुलगी म्हणाली, तुम्हा दोघांपैकी जो अधिक शूर असेल मी त्याच्यासोबत लग्न करेल. इतकं ऐकल्यानंतर दोघेही भाऊ स्वतःला श्रेष्ठ ठरवण्यासाठी एकमेकाबद्दल म्हणजे एकमेकावर भांडू लागले. लढता लढता दोन्ही भावांनी तलवारी काढल्या. तलवारी काढल्यानंतर ते एकमेकाच्या पोटात अशा प्रकारे मारल्या की तडफडून त्या दोन्ही भावाचा मृत्यू झाला. म्हणजे ते दोन भाऊ आपसात त्या एका स्त्रीसाठी भांडून ते मृत्यू झाले. हे आणि ती मुलगी जोराने हसू लागली आणि उठून दुसऱ्या दिशेने जाऊ लागली. आता ही मुलगी काय करणार आहे असा विक्रमादित्याला प्रश्न पडला. थोडं अंतर चालून गेल्यानंतर मुलीच्या मागे मागे तो सुद्धा चालू लागला. सकाळसुद्धा झाली होती, परंतु आता विक्रमादित्य एका अस्वलाने झाडावर चढल्यापासून त्याच्या एका सुंदर मुलीमध्ये वेषांतर करणारी ही विचित्र घटना पाहून त्यांचे पूर्णपणे तो हरवून गेला. त्यांनी राजाच्या भुकेचा तहानलेचा काहीच ध्यान राहिला नव्हता. त्याला फक्त ही गोष्ट लक्षात आली की ती सुंदर मुलीबद्दल त्यांना जाणून घ्यायचं आहे. राजाला त्या मुलीबद्दल जाणून घेण्यासाठी उत्कंठ इच्छा झाली. राजा मुलीपासून ठराविक अंतर ठेवून तिच्या मागं चालत होता. जवळ थोडेफार पावले चालवल्यानंतर त्याला एक आश्चर्याचं ठिकाण भेटलं. ती मुलगी बघता बघता काय एक विषारी नागामध्ये बदलली. विषारी नाग खूपच वेगाने पुढे सरसावत होता. समोर एक नदी होती. विषारी नाग त्या नदीच्या किनारी पोहोचला. त्यानंतर काही क्षण विषारी नाग त्या नदी किनारीच थांबला. हे सर्व प्रकार पाहून राजा लांबूनच पाहत होता. एकदाच त्याने नदीमध्ये उडी मारली. नदीच्या मध्यभागी एक नाव चालले होती, ज्या नावेमध्ये 20-25 लोक बसले होते. ते विषारी नाग त्याच नावेच्या दिशेने जात होता. सम्राट विक्रमादित्य हे किनाऱ्यावर उभे राहून सर्व पाहत होतं. तर विषारी नाग त्या नावेमध्ये गेला. नावेमध्ये नागाला पाहून हे नावेमधील सर्व लोकांमध्ये गडबड निर्माण झाली आणि जो तो स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी नावेमधून पाण्यामध्ये उडी मारू लागला. त्या लोकांपैकी ज्यांना पोहता येत होते ते कसंबसं नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले आणि ज्यांना लोकांना पोहता येत नव्हतं ते लोक नदीमध्ये पाण्यात बुडून गेले आणि त्यातच मृत्यू पावले. नदीच्या किनाऱ्यावरून पुढे सरकू नंतर तो नाग नदीच्या किनाऱ्यानंतर पुढे सरकू लागला. विक्रमादित्य पण त्या नागाच्या मागे चालले. दूर गेल्यानंतर विक्रमादित्यला आश्चर्याचा मोठा धक्का बसला, कारण नागाने आता त्यांचे रूप नंतर बदलले होते. एका म्हाताऱ्या ब्राह्मणाच्या रूपामध्ये तो आला होता. राजा विक्रमादित्य विचार करू लागला की आता ही योग्य वेळ आहे याच्याकडून माहिती काढून घेण्यासाठी. म्हणजे तू एवढे रूप का बदलत आहे, लोकांना एवढा त्रास का देत आहे? आता एक वृद्ध ब्राह्मण आहे, त्यामुळे मला विचारल्यावर या प्रश्नाचं उत्तर तो राजा त्या वृद्ध ब्राह्मणाजवळ आला आणि त्यांना हात जोडून प्रणाम केला. वृद्ध ब्राह्मणाने राजाला आशीर्वाद दिला. नंतर ब्राह्मणाने विचारले, तुम्ही कोण आहात? तो ब्राह्मण म्हणाला, तुला दिसत नाही का, मी एक ब्राह्मण आहे. तेव्हा राजा म्हणाला, तुम्ही खोटं बोलत आहात, तुम्ही ब्राह्मण नाहीत. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, तू सांग मी कोण आहे. तेव्हा राजा म्हणाला, तू नाहीस तो दिसत नाहीस. ब्राह्मण म्हणाला, म्हणजे तुम्ही ब्राह्मण आहेत, पण तुम्ही जो कोण आहे ते तुम्ही दिसत नाही, तर तो त्याच्याशी काही घेणं नाही, तू कामाचं काम ठेव. नंतर राजा म्हणाला की मला तुमचं सर्व माहीत आहे, मी तुमचा पाठलाग करत आहे. तुम्ही एक अस्वल बनला होता, त्यावेळेस तुम्ही एका तरुण लाकूडतोड्याला मारलं. त्यानंतर एका सुंदर मुलीमध्ये वेषांतर केलं आणि दोन शिपाई भावाला तुम्ही एकमेकाच्या हातातून मारलं. तिसरं म्हणजे विषारी नागाचे रूप धारण केलं व नदीमधून जाणाऱ्या आणि नावेत प्रवेश करणाऱ्या तुमच्या भीतीमुळे काही लोकांनी नदीत उडी मारली आणि ज्यांना पोहता येत होतं ते सुखरूप गेले आणि ज्यांना येत नव्हतं त्यांचा मृत्यू झाला. आता तुम्ही एका ब्राह्मणाचे रूप धारण केले आहे, तुम्ही मला लवकर सांगा की तुम्ही कोण आहात. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, मी जर तुम्हाला नाही सांगितलं तर काय करशील?
हे ऐकून राजाने त्याची तलवार काढली आणि म्हणाला, तुला जर सांगायचं नसेल तर मग तू मरण्यासाठी तयार राहा. तुला माहीत नसेल, मी एक राजा आहे. माझं नाव विक्रमादित्य आहे. त्यामुळे मी येथील एक राजा असल्यामुळे आणि धर्मात्मा राजा असल्यामुळे मला तुला मारण्याचा अधिकार आहे. काही लोकांचे प्राण घेतल्यानंतर तू जिवंत कसा काय राहू शकतो? त्यामुळे तू मरणारच. असे म्हणल्यानंतर राजा विक्रमादित्य त्या वृद्ध ब्राह्मणाला धमकी देतो. वृद्ध ब्राह्मण जोरजोरात हसू लागतो आणि म्हणतो, मला माहीत आहे की तू महाप्रतापी सम्राट विक्रमादित्य आहे. तर हे सुद्धा मला माहीत आहे की तू स्वतः विश्वप्रसिद्ध सम्राट विक्रमादित्य आहे. परंतु तरीसुद्धा एक गोष्ट, तू मला नाही मारू शकत, कारण एक दिवस असा येईल की मी तुला मारण्यासाठी येणार आहे. हे ब्राह्मणाचं बोलणं ऐकून राजा विक्रमादित्य विचार करू लागला, हा तर कोणी महान व्यक्ती दिसत आहे, कारण याने मला या देशात ओळखलं आहे. राजा वेषांतर करून नगराच्या भ्रमण करण्यासाठी निघाला होता, तरीही त्या वृद्ध ब्राह्मणाने त्यांना ओळखलं. म्हणून राजा विचार करू लागला की त्या ब्राह्मणाने मला ह्या वेशातसुद्धा ओळखलं, म्हणजे हा कोणतरी छोटा व्यक्ती नाही, हा खूप मोठा व्यक्ती आहे. राजा त्या ब्राह्मणासमोर विनम्र स्वरात म्हणाला, तुम्ही मला ओळखलं आहे तर कृपा करून सांगा तुम्ही नक्की कोण आहात? ब्राह्मण म्हणाला, तुला माहीत आहे, या जगात चार प्रकारचे हट्ट प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे बालहट्ट, स्त्रीहट्ट आणि योगात तू राजा आहेस आणि राजकट्ट्यावर तू अडून राहिला आहेस, म्हणून तू हा राजहट्ट पण आहे. तर त्याच्याबद्दल सांगण्यासाठी मी तुला सत्य सांगत आहे, ते तू ऐक. म्हणूनच मला तुला सांगावेस वाटते की मी कोण आहे. राजन, लक्ष देऊन ऐक, मी कोण आहे, मी तुमच्या राजधानीमध्ये का आलो आहे. त्यानंतर त्या वृद्ध ब्राह्मणाने राजाला सांगण्यास सुरुवात केली. राजन, मी तुला सांगत आहे की मी कोण आहे, लक्ष देऊन ऐक. कुठल्याही शब्दावर दुर्लक्ष करू नको, अन्यथा तुला त्याचा पश्चाताप करावा लागत आहे. माझं नाव आहे, तुला माहीत आहे की नाही, या जगामध्ये जितके पण प्राणी आहेत त्यांचा मृत्यू हा निश्चित आहे. म्हणूनच या भूमीला मृत्यूलोक असेही म्हटले जाते. तेव्हा जेव्हा प्राणी मातेच्या गर्भामध्ये येतो तेव्हा त्याचे सर्व अंग विकसित होतात. त्यानंतर त्याच्यामध्ये आत्मा प्रवेश करतो, अर्थात तो एक जीव बनतो आणि त्याच वेळेला त्याच्या मृत्यूचा वेळ, ठिकाण आणि मृत्यूचं कारण, अर्थात त्याचा मृत्यू कशा प्रकारे होणार आहे हे विधात्याने निश्चित केले असते. हे राजन, तू हे सुद्धा जाणून घे, जगातील प्रत्येक प्राण्याच्या जन्ममरणाचा लेखाजोखा चित्रगुप्ताजवळ आहे. जेव्हा पण कुठल्या प्राण्यांचा मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा चित्रगुप्त धर्मराजाला सूचना देतात. सर्व प्राण्यांच्या मृत्यूचा विभाग हा भगवान शंकराजवळ आहे. त्यामुळे धर्मराज त्या प्राण्यांना मृत्यू प्रदान मृत्यू प्रदान करण्याची आज्ञा भगवान शंकराजवळून मागतात. तेव्हा भगवान शिव आज्ञा देतात. तेव्हा धर्मराज अर्थात काळाला आज्ञा देतात व त्यानंतर मी मृत्यू लोकावर म्हणजेच पृथ्वीवर येतो. मला हे माहीत आहे की मी कोणत्या प्राण्यांचा कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणावर आणि कशा प्रकारे मृत्यू होणार आहे. मी त्या प्राण्याला निश्चित वेळेवर निश्चित स्थानावर घेऊन जातो किंवा तेथे त्याला पोहोचतो. तिथे त्याचा मृत्यू लिहिलेला आहे. ज्या प्रकारे त्याचा मृत्यू निघाला मी त्याच ठिकाणी त्याच प्रकारची परिस्थिती निर्माण करतो आणि त्या प्रकारे त्याचा मृत्यू होत असतो. त्या लाकूडतोड्या तरुणाला मी मारलं नाही. तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला, तू पुन्हा खोटं बोलत आहे. मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं आहे की त्या लाकूडतोड्या तरुणाचा मृत्यूचं कारण तूच आहेस. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, तरुणाचा मृत्यू झाडावरून खाली पडल्यामुळे, झाडाची फांदी हातातून सुटल्यामुळे झाला आहे आणि मला फक्त धर्मराज त्यांच्या आज्ञेचे पालन करायचे असतात. तरुणाचा मृत्यू जर झाडावरून खाली पडण्यावर होणार होता असे लिहिले होते, म्हणून मी अस्वल बनून त्या झाडावर चढून त्याची परिस्थिती निर्माण केली. नाही तर तू विचार कर, जर खरंच अस्वल झाडावर चढू शकत नसतं तर ते झाडावर कसं काय चढू शकलं? तर मग हे तू विचार कर, कारण मी परिस्थिती तशी निर्माण केली. शिपाई भावाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनासुद्धा मी मारलं नाही. त्यांचा मृत्यू एकमेकाच्या हाताने लिहिला होता, म्हणूनच तर मी एक सुंदर मुलीचं रूप धारण केलं. दुसरं म्हणजे नावेमध्ये लोकांचा मृत्यू पाण्यात बुडून होणार होता असं लिहिलं होतं, म्हणून मी एक विषारी नागाचं रूप मला धारण करावं लागलं. तुला तर चांगल्याच प्रकारे समजलं असेल की मी कोण आहे आणि तुमच्या नगरीमध्ये कशासाठी आलो आहे. तुला हे सुद्धा समजलं असेल की वेळ, ठिकाण आणि परिस्थिती जगातील प्राण्यांच्या जीवनात किती मोठी भूमिका बजावत असतात. राजा विक्रमादित्य त्या ब्राह्मणाचं म्हणजे एक काल होता, त्याचं बोलणं तो लक्षपूर्वक आणि गंभीरपणे ऐकत होता. काळ म्हणू लागला, हे राजन, आता मी चाललो आहे. जेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला, हे कालदेवता, तुम्ही तर मला खूपच चांगली माहिती दिली, यासाठी मी तुमचे आभार व्यक्त करते, परंतु जाण्यापूर्वी एका प्रश्नाचे उत्तर द्या. तेव्हा काल म्हणाले, विचार, तुला काय विचारायचं आहे, लवकर विचार, कारण माझ्याकडे जास्त वेळ नाही. तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला, कृपा करून मला हे सांगा की माझा मृत्यू केव्हा, कुठल्या ठिकाणावर आणि कशा प्रकारे होणार आहे. तेव्हा कालदेव म्हणाले, हे राजन, मी तुम्हाला हे तर सांगू शकतो की तुमचा मृत्यू कुठे आणि कशा प्रकारे होणार आहे, परंतु हे सांगू शकत नाही तुमचा मृत्यू कधी होणार आहे. राजा विक्रमादित्य म्हणाले, ठीक आहे, मृत्यूची वेळ सांगण्यास तुम्हाला काय अडचण असेल तर राहू द्या, परंतु तुम्हाला आधीच मृत्यूची वेळ सांगितली तर तुम्ही त्याच वेळेपासून चिंतित होऊन जाल आणि तुम्हाला माहीतच आहे चिंता ही चिते समान असते. आता जर तुमच्या शासन काळामध्ये तुम्हाला खूप साऱ्या जनतेचं कल्याण करायचं आहे. त्यानंतर विक्रमादित्य म्हणाले, ठीक आहे, वेळ नाही तर नाही, निदान मृत्यू कुठे आणि कशा प्रकारे होणार आहे ते तरी सांग. कालदेव म्हणाले, हे राजन, तुझा मृत्यू तुझ्याच महालामध्ये शिड्यावरून पाय सरकल्यामुळे होणार आहे. इतकंच म्हणून तो वृद्ध ब्राह्मण जो एक काळ होता तो तो निघून दुसऱ्या दिशेने निघून गेला. काही अंतर गेल्यानंतर तो तिथेच अदृश्य झाला. आता सूर्यास्त झाला होता.
चारही बाजूला अंधार पडला होता. राजा विक्रमादित्य शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप थकला होता. मनामध्ये विचार करत तो चालला होता. महालाच्या दिशेने जाऊ लागलो. ज्या प्रकारे तौरद्र ब्राह्मणाने एक काळ होता ज्याने सांगितलं की विक्रमादित्यचा मृत्यू हा शिड्यावरून पाय घसरल्याने होणार आहे, तशाच प्रकारे राजाचा मृत्यू शिड्यावरून पाय घसरल्याने झाला होता. तर ह्याच्यावरून आपल्या लक्षात असं येतं की तुम्ही कुठेही जा, मृत्यू हा अटळ आहे. तुम्ही कुठेही गेला तरी तो तुमच्याबरोबर येणार आहे. कारण मृत्यू ही तशी परिस्थिती निर्माण करतो ज्यामुळं त्यात आपल्याला नसलं जायचं तरी तो जातो आणि तिथं मृत्यू पावतो. त्यामुळं ह्या जगावर पृथ्वी तलावर तुमचा जन्म झाला आहे तर मृत्यू अटळ आहे. त्यामुळे तुम्ही कधीही कुठल्या गोष्टीला भिवू नका. नामस्मरणात राहा. नामस्मरणात एवढी ताकद आहे की आपल्याला ती नक्कीच स्वामीच्या पायापाशी नेऊन ठेवेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.